modi शहांनी लोटांगण वीर निर्माण केले अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी मुलाखतीद्वारे केली. पुन्हा मोदींसोबत जाणार का याला उत्तर देताना जाणार नाही असं स्पष्ट प्रतिपादन ठाकरेंनी केलं.
ज्या शिवसेनेनी, ज्या हिंदू हृदय सम्राटांच्या मुलांनी तुम्हाला दोन वेळाला पाठिंबा दिला, तुमचा प्रचार केला, त्याला तुम्ही नकली म्हणायला लागलात. हे कोणतं प्रेम? हे चायनीज प्रेम आहे का? हे कोणतं प्रेम आहे? म्हणजे प्रेमाची व्याख्या तरी काय तुमची?
<laughs> ही प्रेमाची व्याख्या जरी आपल्याला आता अ, त्याचं विश्लेषण करता आलं नाही
म्हणजे कुसुमाग्रजांची जी कविता आहे, प्रेम कोणावरही करावं पण विश्वासघातकावरती नाही करता येणार.
करावे, हे चांगलं आहे तुमची भूमिका.
हे विश्वासघातकावरती प्रेम मी नाही करू शकत. महाराष्ट्र एवढा लेचापेचा नाहीये, नक्कीच नाहीये.
हं.
आ, महाराष्ट्र भोळा आहे, भाबडा आहे, पण तो लेचापेचा नाहीये.
हं.
महाराष्ट्रामध्ये मर्दांची कमी नाहीये. कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर महाराष्ट्र प्रेम करतो, पण पाठीवर वार केला तर महाराष्ट्र वाघनखं काढतो.
हं.
ती वाघनखं आता मला जिथे जिथे जातो तिकडे जनतेच्या रूपात दिसत आहेत.
हं.
आता महाराष्ट्राने वाघनखं काढलेली आहेत.
आपल्या मुलाखतीतून उद्धव ठाकरेंनी हा निशाणा साधलाय मोदींवर. चेतन सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चेतन, आम्हाला सांगा या मुलाखतीमध्ये काय दडलेले अर्थ आहेत, बिटवीन the lines काय आहेत? एक प्रकारे जे मधल्या काळात modi म्हणत होते की शान के साथ हमारे साथ आइए असं त्यांनी आवाहन राष्ट्रवादी आणि shivsena उद्धव ठाकरेंना पण केलं होतं, त्याला एक प्रकारे नकार आहे, स्पष्ट नकार आहे.
नक्कीच सर, आपण पाहिलं असेल तर narendra modi यांनी ज्या सभेमधून सांगितलं होतं की शान से हमारे साथ आओ, म्हणजे ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही ते म्हटलं होतं त्या त्या सभेमध्ये. त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी त्याच दिवशी संध्याकाळच्या सभेत त्यांच्या या वक्तव्यावर उत्तर दिलं होतं की सर्व झाल्यानंतर, सर्व आरोप प्रत्यारोप नकली shivsena म्हटल्यानंतर आता तुम्ही आम्हाला जर डोळा मारत असेल तर आम्ही तशा डोळा मारणाऱ्यांकडे बघत नाही, आम्ही कोणत्याही आजा मेरी गाडी में बैठ जा अशा प्रकारच्या ह्याला आम्ही बोलत नाही, आम्ही कोणाच्याही गाडीत बसत नाही. म्हणजे थेट हा उद्धव ठाकरे यांनी त्यांना नकार दिला होता. त्यानंतर जी दोन दिवस आपण सतत उद्धव ठाकरे यांची मुलाखत पाहत आहोत, या मुलाखतीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं असेल तर संजय राऊत यांनी त्यांना प्रश्न विचारला होता की पुन्हा narendra modi अमित शहा यांच्याबरोबर जाणार का, भाजपसोबत भाजपसोबत युती करणार का? त्यावर त्यांनी थेट नकार देत त्यांनी सांगितलं आहे की पाठीत खंजीर खुपसणाऱ्या म्हणजे विश्वासघात केलेल्या लोकांबरोबर आम्ही जाणार नाही, असं कोणत्याही प्रकारचं हे काही गोष्टींचा प्रचार होतोय, मात्र तसं काहीच होणार नाही आहे.
बरं,
कारण की ज्या प्रकारचं राजकारण करण्यात आलं, ज्या प्रकारचं नकली shivsena म्हणण्यात आलं किंवा काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेल्याने shivsena गेल्याने शिवसेनेची हिंदुत्वाचा विसर पडलाय सिंधू शिवसेनेला, असे देखील आरोप शिवसेनेवर करण्यात आले.
नक्कीच नक्कीच चेतन, अर्थातच एक प्रकारे हा संदेश दिलेला आहे ठाकरेंनी की काहीही शक्य नाही पुन्हा आता एकत्र येण्या.
एवढे आरोप झाल्यानंतर.